तर जम्मू काश्मीर आणि हरियाणाचे निकाल आज लागतायत आणि या ठिकाणी आपण चित्र जवळपास स्पष्ट होईल का या क्षणाला याचे अंदाज बांधण्याचा प्रयत्न करतोय. मात्र हरियाणामध्ये बघितलं तर काटेकी टक्कर आहे. हरियाणामध्ये छत्तीस जागी काँग्रेस, सत्तेचाळीस शेहेचाळीस जागी भाजप आघाडीवर दिसतंय. तर इकडे जम्मू काश्मीरमध्ये गेले जवळपास तासभरापेक्षा अधिक काळापासून काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्स यांच्या युतीने मॅजिक फिगर ओलांडलेली दिसतीये. भाजप मात्र अठ्ठावीस जागांपर्यंत पिछाडीवर आलेली दिसतंय. हरियाणामधलं चित्र पालटलेलं आहे. हरियाणामध्ये भाजपने मुसंडी मारली आहे, तर जम्मू काश्मीरमध्ये जी काटेकी टक्कर वाटत होती त्या ठिकाणी काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्स यांची मुसंडी दिसून येते, त्यांनी मॅजिक फिगर ओलांडलेली आहे. हरियाणामधलं विचार चित्र जर विचार करायचं झालं तर यामध्ये जे इतर आहेत त्या इतरांमध्ये मोठा आकडा हा भाजपमधून बंडखोरी करून अपक्ष लढणाऱ्यांचा आहे. तसंच अनेक जागा आहेत, जवळपास दहा ते बारा जागा अशा आहेत ज्या ठिकाणी भाजपचे उमेदवार हे फार फार तर हजारच्या आत बाहेर मतांनी आघाडीवरती आहेत. काँग्रेसची सुद्धा तीच अवस्था दिसून येते. त्यामुळे भाजप त्यामुळे हरियाणामध्ये अजूनही काटेकी टक्कर असंच म्हणायला लागेल. इलेक्शन कमिशनने दिलेल्या आकड्यानुसार भाजप अठ्ठेचाळीस जागी आघाडीवरती आहे हरियाणामध्ये. आपण हनुमंत पवार यांच्याकडे जाऊया, मात्र तत्पूर्वी मला एक छोटीशी कॉमेंट घ्यायची आहे विश्वास पाठक यांची. विश्वास पाठकजी, कांटे की टक्कर हरियाणामध्ये दिसतीये, म्हणजे दहा ते बारा जागी जर हजारच्या आतबाहेर एवढीच आघाडी तुम्हाला असेल तर चित्र कधीही पालटू शकतं.
नाही, शक्य आहे, पालटू शकतं. म्हणजे if you are asking me hypothetically पालटू शकतं ते. मात्र आमचे लोक देखील ग्राउंडवर तिकडे आहेत. इलेक्शन कमिशनचे आकडे देखील अतिशय मॅच्युअर्ड असे आकडे असतात, रिअलिस्टिक असतात. अठ्ठेचाळीस जागांवर आम्ही कम्फर्टेबली पुढे आहे आणि ते गेल्या एक तासापासून कंटिन्युअसली पुढे आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्ष हरियाणामध्ये तर निवडून आलेलेच आहेत. जम्मू काश्मीरमध्ये देखील खऱ्या अर्थाने आता एक इंटरेस्टिंग पिक्चर सुरू झालेलं आहे. आज जरी नॅशनल कॉन कॉन्फरन्स काँग्रेसला सत्तेचाळीस जागा असल्या आणि ज्या प्रकारे ते पी डी पीला आत्तापासूनच चुचकारतात की तुम्ही देखील आमच्यासोबत या, याचा अर्थ त्यांना देखील कळून चुकलं आहे की हे जे इतर आहेत बारा, हे बारा इतर जे आहेत हे अतिशय क्रुशल असा रोल खेळणार आहे आणि भारतीय जनता पक्षाची अठ्ठावीसची जरी टॅली असली तरी ती अजून तीसच्या पुढे जाणार आहे. त्यामुळे जम्मू काश्मीरमध्ये खऱ्या अर्थाने काटेकी टक्कर सुरू झाली असे म्हणू शकतो.
एवढा फरक असताना सुद्धा तुम्ही ती कांटे की टक्कर म्हणताय, म्हणजे अपक्ष तुमच्या सोबत येतील आणि तुम्ही सत्ता स्थापनेचा प्रयत्न करू शकाल असं चित्र दिसेल दिवस अखेरीस असं म्हणताय तुम्ही?
नक्कीच नक्कीच आम्ही अजूनही स्पर्धेत आहे तिथे.
बरं, मी हनुमंत पवार यांच्याकडे जाते. हनुमंत पवारजी, आम्ही स्पर्धेत अजूनही आहोत जम्मू काश्मीरच्या, असं भाजपा म्हणताय.
खरं म्हणजे पाठक साहेबांचं हे विधान गांभीर्यानं घेतलं पाहिजे, कारण जे अपक्ष आहेत जम्मू काश्मीरमध्ये आता जे दिसत आहेत, आम्ही ही अपडेट आमच्या काश्मीरमधल्या सहकाऱ्यांकडून घेतोय, तर त्याच्यामध्ये इंजिनियर रशीदचे दोन ते तीन माणसं अशी आहेत जी आता आघाडीवर दिसत आहेत अपक्षामध्ये.
हम्म
आणि तिथे अशा काही दोन तीन संघटना होत्या ज्या थेट फुटीरवादी आहेत, त्यांचा भारतीय लोकशाहीवर विश्वास नव्हता, त्यांचा निवडणूक प्रक्रियेवर विश्वास नव्हता. त्याच्यामध्ये काही जमातची काही मंडळी आहेत ज्यांना निवडणुकीमध्ये ज्यांनी आता सहभाग घेतला, त्यांचा जम्मू काश्मीर, लोकशाही, भारत देश या सगळ्यांबद्दल त्यांना फुटीरतावादी म्हणलं पाहिजे, त्यांना विभाजनवादी म्हणलं पाहिजे, अशी मांडणी भारतीय जनता पक्षाची होती. त्याच मंडळींना आम्ही आता सत्ता स्थापनेमध्ये मदती त्यांची घेऊ शकतो असं जर विश्वास पाठक साहेब म्हणणार असतील, असं जर भारतीय जनता पक्षाचं जर पावलं असतील, तर हे भारतीय जनता पक्षाच्या करणी आणि कथनीमध्ये किती फरक आहे याचं याच्यापेक्षा मोठं उदाहरण असू शकत नाही. तरीही मी ठामपणे सांगतो की नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेसला कोणाच्या मदतीची गरज असेल का, असं चित्र निकालावरून तर दिसत नाही.
हम्म हम्म
पण भारतीय जनता पक्ष आपण तिथं हरतोय हे लक्षात आल्यास सुद्धा अशा लोकांची आम्ही मदत घेऊ म्हणतो जे देशद्रोहाच्या आरोपाखाली तुरुंगात आहेत, ज्यांचा या भारतीय राज्यघटनेवर विश्वास नाही, ज्यांना काश्मीरमध्ये निवडणुका वर्षानुवर्ष नको होत्या, अशा मंडळीची सुद्धा मदत घ्यायला आम्ही मागे पुढे पाहणार नाही, असं जर भाजपवाले म्हणत असतील तर आता काय बोलावं.
हम्म विश्वास पाठकजी, काय उत्तर यावरती? तुम्हीच ज्यांना संविधान विरोधी फुटीरतावादी म्हटलं त्यांचीच मदत घ्यायला आज तुम्ही तयार होता, याला काय म्हणायचं?
हे बघा, हनुमंत पाटलांनी अतिशय फारफेच अशा प्रकारचं इंटरप्रिटेशन त्यांच्या सोयीसाठी केलं. मला एवढंच म्हणायचं आहे की आम्ही अठ्ठावीसवरनं तीसच्या पुढे जाणार आहे. जादुई आकडा हा पंचेचाळीसचा आहे. त्यामुळे जे अपक्ष आहेत त्या अपक्षांपैकी आम्हाला जे सपोर्ट करतील आणि आम्ही ज्यांचा सपोर्ट घेऊ असं मिळून आम्ही अजूनही स्पर्धेमध्ये आहे. आता कोणाला घ्यायचं कोणाला नाही हा आमचा वरिष्ठ ठरवतील. आता फुटीरतावादी, काँग्रेस हा मुळामध्ये फुटीरतावादी आहे. ज्या प्रकारे यांनी तोड जोडा फोडा अशा प्रकारची नीती केलेली आहे, गेले सत्तर वर्ष यांचं राजकारण राहिलं आहे. आमचा आरोप तर यांच्यावरच आहे. नॅशनल कॉन्फरन्सने आतापर्यंत जम्मू काश्मीरमध्ये काय केलं?
हम्म
आता तीनशे सत्तर हटवल्यानंतर खऱ्या अर्थाने तिथे पूर्ण काश्मीर ते कन्याकुमारी ज्या प्रकारे एकच संविधान चालणार आहे, त्याच्यातलं एक नवीन भारत उदयाला येणार आहे. आणि त्या दृष्टीने भा भारतीय जनता पक्षाला तीसच्या वर जागा मिळणं ही अतिशय मोठी गोष्ट आहे. आणि मला सांगायचं एवढंच आहे की जनतेला तिकडे बदल हवा आहे. National conference, Congress, P D P यांना त्यांनी अनेकदा बघितलं आहे. मात्र भारतीय जनता पक्ष आणि एन डी एच्या माध्यमातून नवीन समीकरण जर जुळत असतील आणि आमच्या टर्म्सवर ज्या प्रकारचे विरो अपक्ष उमेदवार आहेत जे आम्हाला चालतील आणि एक्सेप्टेबल आहे अशांचं तिकडे सरकार बनू शकतं.
पण समजा जर वेळ पडली तर ज्यांच्यावर तुम्ही यापूर्वी आरोप केलेले होते इन्क्लुडिंग पीडीपी, तर त्यांना तुम्ही सत्तेत घ्याल का? आणि एवढं मोठं कॉम्प्रोमाइज जर भाजपची भाजपला करायची वेळ आली समजा, तर हे कॉम्प्रोमाइज कशासाठी असेल?
पीडीपी बरोबर आम्ही मागे देखील कॉम्प्रोमाइज केलं होतं. इन लार्जर इंटरेस्ट, म्हणजे एका मोठ्या धोक्यातनं छोट्या धोक्यामध्ये कॉम्प्रोमाइज जर करायचं असलं तर राजकारणामध्ये ते केलं जातं. त्यामुळे दिवस अखेर काय परिस्थिती निर्माण होते त्यानुसार आम्ही ते पावलं उचलू. मोठ्या धोक्यापासून जर वाचवायचं असेल तर एखादा छोटा धोका पत्करायला हरकत नाही असं आम्ही म्हणजे भूतकाळात देखील केलेलं आहे.
पण म्हणजे हे धोके तुम्ही मान्य करताय आणि या छोट्या धोक्यांना चुचकारत ते मोठे धोके बनले तर? जे पीडीची पीडीपीच्या बाबतीत होत आहे असा आरोप तुम्हीच केला होता.
नाही बनणार, अजिबात नाही बनणार. केंद्रामध्ये असं सरकार आहे की जे डिसिसिव्हली नियमांनी कॉन्स्टिट्यूशननी काम करणारं सरकार आहे. कोणताही धोका निर्माण झाला तर त्याला कसं ठेचायचं हे केंद्र सरकारला माहीत आहे. मला एवढंच सांगायचं आहे की पॉलिटिकल कंपल्शन कधी कधी असतात, कधी कधी तुम्हाला एकत्र यावं लागतं. याचा अर्थ ते पूर्णपणे आम्हाला स्वीकारायला असं नसतं, मात्र इन लार्जर इंटरेस्ट किंवा मोठा धोका टाळण्यासाठी अशा गोष्टी राजकारणात केल्या जातात.
हम्म बरं, मी एक छोटीशी कॉमेंट हनुमंत पवार यांची घेते आणि त्यानंतर भोईटे सरांकडे जाते. तत्पूर्वी एक नजर टाकूया आपण आकडेवारीवरती. ही हरियाणामधली आकडेवारी आहे. पस्तीस जागी काँग्रेसची आघाडी, सत्तेचाळीस जागी भाजपची आघाडी दिसतीये आणि इतर पक्षांना सहा जागी आघाडी मिळालेली आहे. आणि हनुमंत पवार, आता विश्वास पाठक यांनी जे स्पष्टीकरण दिलेलं आहे, लार्जर इंटरेस्टसाठी आम्ही कदाचित छोटे धोके पत्करू असं म्हणतायत ते.
नाही, इथं चित्र स्पष्ट आहे की सरजान बुखारी, जमाते इस्लामीचे सरजान बुखारी त्यांचे काही अपक्ष उमेदवार आघाडीवर आहेत आणि इंजिनियर रशीद यांचे काही अपक्ष उमेदवार आघाडीवर आहेत.
हम्म
या दोघांचे मिळून सहा ते सात अपक्ष उमेदवार आघाडीवर दिसत आहेत.
हो,
तर मला सांगावं विश्वास पाठक साहेबांनी आणि भारतीय जनता पक्षानं की आम्ही सरजान बुखारी जे थेट विभाजनवादी होते, भारतीय जनता पक्षाच्या संघाच्या बौद्धिकामध्ये सरजान बुखारी आणि बुखारींबद्दल काय बोललं जात होतं आम्हाला माहित आहे. सरजान बुखारी आणि इंजिनियर रशीद ह्यांच्याशी आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये आघाडी करणार की करणार नाही याचं स्पष्टीकरण देशाला हवं आहे.
त्यांनी त्यांनी सांगितलं ना आता की लार्जर इंटरेस्ट डोळ्यासमोर ठेवून आम्हाला छोटे कॉम्प्रोमाइज करावे लागले तर आम्ही ते करू असं ते म्हणतायत.
छोटं कॉम्प्रोमाइज, दहशतवाद्यांना पैसा पुरवल्याच्या आरोपामध्ये तुरुंगवास भोगत असलेल्या माणसासोबत जाणं ह्याला तडजोड म्हणायचं. ज्या सरजान बुखारीनी काश्मीर वेगळं केलं पाहिजे या देशापासून असं म्हणण्यात त्यांच्या दोन तीन पिढ्या गेल्या, त्यांच्या पक्षासोबत भारतीय जनता पक्ष जाणार का?
बर,
आम्हाला स्पष्टीकरण हवंय.
विचारूया विश्वास पाठक.
मला स्पष्टीकरण द्यायची आवश्यकता नाही. मी माझी पक्षाची भूमिका क्लिअर कट मांडलेली आहे आणि इथे तुम्ही असं अज्युम करू शकत नाही की भारतीय जनता पक्ष अठ्ठावीस वरच थांबलेला आहे.
हम्म
भारतीय जनता पक्ष उद्या दुपारपर्यंत पस्तीसच्या वर देखील जाऊ शकतोय. त्यानुसार जशी परिस्थिती निर्माण होईल, जो कोणी आमच्या टर्म्सवर आमच्या सोबत येईल आणि जो आम्हाला स्वीकारार्ह आहे अशा प्रकारची ती युती बनेल.
बर
आता खरं आमच्या दृष्टीने धोकादायक पक्ष तर काँग्रेसच आहे देशासाठी. यांनी ज्या प्रकारे देशाचं नुकसान केलं आहे, वाटोळा केलं आहे, कधी यांचे राहुल गांधी चायनासोबत जातात, चायनामधनं काही इन्स्ट्रक्शन घेतात, ज्या प्रकारे ते डाव्यांसोबत आंतरराष्ट्रीय स्तरावर करार करतात, ज्या प्रकारे ते अमेरिकेमध्ये जाऊन भाषा बोलतात, खरे दहशतवादी तर तुम्हीच आहे. ज्या प्रकारे काँग्रेस वागताय हाच एक मोठा धोका आहे. म्हणून मी म्हणतोय की लार्जर इंटरेस्ट आम्हाला छोटे कॉम्प्रोमाइजेस जर करावे लागले तर करू, मात्र कोणतेही जिथे दहशतवादी अशा संघटना आहेत, डायरेक्ट संघटना आहे, तिथे भारतीय जनता पक्षाला त्यांना एंटरटेन करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
बर भोईटे सर, आत्ताची झालेली ही दोन नेत्यांमधली, दोन सत्ता केंद्रांमधली फाईट. भोईटे सर, आत्ता भाजप आणि काँग्रेस तुम्ही दोघांचेही दावे ऐकले की सत्तेसाठी आम्हाला लार्जर इंटरेस्ट डोळ्यासमोर ठेवून जर छोटे कॉम्प्रोमाइज करायला लागले तर आम्ही करू, पण दहशतवाद्यांशी कॉम्प्रोमाइज करायचा प्रश्नच येत नाही. आणि काँग्रेस हा सगळ्यात मोठा दहशतवादी पक्ष असा आरोप भाजपचा आहे. तर इकडे काँग्रेस म्हणतंय की भाजप जर दहशतवाद्यांसोबत हात मिळवणी करणार असेल तर याला काय म्हणायचं?
एक थोडंसं फक्त जम्मू काश्मीरचे जे निकाल आहे ना आणि निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरचे अधिकृत जे आघाडी दिसते ती मी तुम्हाला सांगतो.
हम्म
जम्मू काश्मीरमध्ये नॅशनल कॉन्फरन्सला एकोणचाळीस, सोबत असलेल्या काँग्रेसला आठ म्हणजे सत्तेचाळीस जागा दिसतात आहे. अगदी नव्वद जागा आणि त्यात पाच राज्यपाल नियुक्त जरी आपण गृहीत धरल्या तर पंच्याण्णव पंच्याण्णवमध्ये अठ्ठेचाळीसचे मेजॉरिटी फिगर लागेल.
हम्म अठ्ठेचाळीसची मॅजिक फिगर.
मॅजिक फिगरच्या अगदी एक जागा मागे आहे. ती जागा कोण भरून काढू शकतं? कम्युनिस्ट पार्टी, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची एक जागा आघाडीवर दिसते नम्रता.
हो.
त्याचवेळी आम आदमी आदमी पार्टीची सुद्धा एक जागा खातं उघडताना दिसते, आघाडीवर दिसते सध्या.
हो.
म्हणजे एकोणपन्नास काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्स हे दोन पक्षांच्या आघाडीत या जर दोन जागा आपण ऍड केल्या तर ते कम्फर्टेबली सद एक पंच्याण्णवच्या सभागृहात सुद्धा आघाडीवर दिसतील. अगदी पाच राज्यपाल नियुक्त सदस्यांनी भाजपला पाठिंबा दिला तरी सुद्धा. त्यात भाजपकडे अठ्ठावीस दिसतात आहे.
बर
जम्मू काश्मीर पीडीपी चार जागा अजून वेगळ्याच आहेत, त्या त्या मी काँग्रेस नॅशनल कॉन्फरन्सच्या आघाडीत पकडलेल्या नाही आहेत, ज्यांना आज मैत्रीची साथ उमर अब्दुल्लांनी घातलेली आहे.
हम्म हम्म
परंतु गत इतिहास लक्षात घेतला तर पीडीपी बद्दल आत्ताच काही बोलणं खूपच घाईचं ठरेल.
हम्म
मात्र ज्या पक्षाचा उल्लेख काँग्रेसचे प्रवक्ते करतात आहेत तो आहे जम्मू काश्मीर पीपल्स कॉन्फरन्स.
दोन जागा आलेल्या आहेत, आघाडीवर दिसतात त्यांच्या. सज्जाद लोन हे सध्या त्या प-, पक्षाचे कर्ते करविते आहेत. त्या दोन जागा, त्या दोन जागांबद्दल सध्या तरी मला असं वाटतं भाजपनं किती आशा ठेवली, म्हणजे सात जागा इंडिपेंडंट, त्यात शेख रशीद यांच्या पक्षाचा अपक्षांमध्ये समावेश आहे का ते अद्याप स्पष्ट नाहीये, मला तसं वाटत नाहीये, हे अपक्षच असतील. फक्त जम्मू काश्मीरच्या निकालाबद्दल मला असं वाटतं की विश्वास पाठक यांनी एका मुद्द्यावर बोललं पाहिजे की तिकडे जर आपण बारकाईनं पाहिलं तर काश्मीरमध्ये सदतीस जागा नॅशनल कॉन्फरन्स काँग्रेस आघाडीला मिळताना दिसतात आहे आणि फक्त एका जागी भाजप पुढे दिसते, आघाडीवर दिसतंय काश्मीर खोऱ्यामध्ये. जम्मू जो दुसरा भाग आहे तिथे उलटं चित्र दिसतंय, तिथे त्रेचाळीस पैकी सत्तावीस जागी सध्या तरी मी सांगतोय की सद-, सध्या तरी सत्तावीस जागी भाजप पुढे दिसते आहे, म्हणजे त्रेचाळीस पैकी आता अठ्ठावीस झाल्या भाजपचा आकडा तिथे, म्हणजे जम्मूनं भरभरून दिलाय, हे नेहमीच आहे तसं. मात्र यावेळी अपेक्षा जरा जास्त होत्या की काश्मीरमध्ये सुद्धा भाजपला जरा थोडं पुढे जाता येईल, खातं तर उघडलंय, नेमकं असं का घडलंय? म्हणजे, अ, जो एक युक्तिवाद केला जात होता, दावा केला जात होता, एक नरेटिव्ह सेट होतं की तीनशे सत्तर हटवलंय. नम्रता, तुमच्या माझ्यासारख्या प्रत्येक भारतीयाला जो आनंद झालेला आहे की होय काश्मीर सुद्धा आता इतर राज्यांसारखा आहे, मात्र काश्मीरच्या खोऱ्यात त्याचा फटका विश्वासजी, अ, ना सांगावं लागेल की भाजपला बसला का, कारण एकच जागे, जागा आहे आणि जम्मूसारखं यश तेवढं नाही, पण तुलनेनं बरं यश मिळालं असतं पूर्वीपेक्षा काश्मीरच्या खोऱ्यात सुद्धा, तर कदाचित विश्वास पाठक म्हणतात आहे तसं भाजपची सत्ता तिथं सुद्धा आली असती.
बर हम्म
नम्रता,
बर आपण हरियाणाचं सुद्धा चित्र त्यावरती एक नजर टाकूया. हरियाणामध्ये भाजप आता शेहेचाळीस जागी आघाडीवरती आहे, तर काँग्रेस सदतीस जागी आघाडीवरती आहे. एक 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 करत जागा ही मागे पुढे होते आणि चित्र अलर्ट कधी उलट होत दिसतंय, कधी पलटलेलं दिसतंय, कधी काँग्रेस आघाडीवर दिसतेय, कधी भाजप आघाडीवर दिसतेय. भोईटे सर, या सगळ्यामध्ये आता जो अपक्षांचा आकडा आहे त्या अपक्षांच्या आकड्यामध्ये सुद्धा मला वाटतं तीन ते चार हे भाजपमधून बंडखोरी करून अपक्ष लढलेले आहेत, ज्याच्यामध्ये एक सावित्री जिंदाल यांचं सुद्धा नाव आहे. ही सगळी आकडेवारी बघता हरियाणा भाजपसाठी कम्फर्टेबल दिसतंय का, की अजूनही अटीतटीचीच म्हणायची?
जसं प्राथमिक कलांमध्ये काँग्रेस खूपच चांगल्या जागांसह आघाडीवर होती, तसंच आताची स्थिती आहे की आता काउंटिंग पुढे चाललंय. आता काय आपण इनिशियल म्हणजे प्राथमिक फेरीत नाही आहोत मतमोजणीच्या.
हो.
यावेळी जे आकडे निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे की शेहेचाळीस जागी भाजपा आघाडीवर आहे, म्हणजे सत्तेसाठी आवश्यक असणारी नव्वद आमदारांच्या सभागृहातली शेहेचाळीसची मॅजिक फिगर भाजपानं आता गाठलेली आहे. काँग्रेस सदतीस जागांवर आहे. अटीतटीची लढत कधी म्हणता येईल जेव्हा हा आकडा अगदीच पाच जागांपर्यंत येईल, त्यांचा डिफरन्स जो आहे तो पाच जागांपर्यंत येईल, म्हणजे दहा टक्क्यापेक्षा कमी जागा हा जर फरकाच्या असतील या सभागृहामध्ये तर नक्कीच आपण अटीतटीची लढत म्हणू शकतो. सध्या तरी तुम्ही म्हणता तसं एक कम्फर्टेबल मेजॉरिटीसह, कम्फर्टेबल एका चांगल्या फरकासह भाजप आघाडीवर. आणि त्यात तुम्ही खूप महत्त्वाचा मुद्दा मांडलात नम्रता, की सावित्री जिंदाल आणि अन्य काही भाजपाचे बंडखोर जे सध्या आघाडीवर दिसतात आहे, पाच जागा ज्या बंडखोरांच्या दाखवल्या आहेत त्यामध्ये नक्कीच भाजपाला हे सध्या तरी अनुकूल आहे असंच म्हणावं लागेल.
यामध्ये आणखीन एक अशी आकडेवारी दिसतीये ती म्हणजे भाजपची जी पिछाडीवर असलेले लोक आहेत त्यातले जवळपास दहा एक जण हे हजारपेक्षा कमीची पिछाडी आहे. तसंच चित्र काँग्रेससाठी सुद्धा आहे, दहा एक जण त्यांची सुद्धा हजारपेक्षा कमी मताधि मतांनी पिछाडीवरती आहेत. असं जर चित्र बघितलं तर इथे चित्र कधीही पालटू शकतंय.
नम्रता, आणखी एका इंटरेस्टिंग आकडेवारीकडे मी तुमचं लक्ष वेधतो हरियाणाच्या बाबतीत, कारण जम्मू काश्मीरमध्ये आता काही गोष्टी स्पष्ट आहेत, मात्र ज-, हरियाणाच्या बाबतीतलं पहा, मी थोडं मतांची आकडेवारी तुम्हाला सांगतो. आतापर्यंत जी मतमोजणी झालेली आहे त्याच्या आधारे मी सांगतो, हे बदलू शकतं, नक्कीच बदलू शकतं, कारण आपण सकाळपासून किंवा अन्य निवडणुकांमध्ये सुद्धा लंब कसा हलताना पाहतो.
हम्म
इकडे काय दिसतंय पहा, भाजपा जी सध्या शेहेचाळीस जागी आघाडीवर आहे आणि काँग्रेस ही कमी जागांवर आहे, त्यापेक्षा सदतीस की किती जागा दिसतात आहे काँग्रेसला, सदतीस दिसते आहे, शेहेचाळीस आणि सदतीस म्हणजे तब्बल नऊ जागांनी भाजपा आघाडीवर आहे. मात्र मतं काय सांगतात आहे, मतांची आकडेवारी सांगते भाजपाला अडतीस पूर्णांक ऐंशी टक्के मतं आहेत आणि त्याचवेळी काँग्रेसला किती मतं आहेत, चाळीस पूर्णांक एकोणऐंशी मतं, म्हणजे तब्बल दोन टक्क्यांनी दोन टक्क्यांनी भाजपापेक्षा काँग्रेसला मतं जास्त आहेत.
हम्म
मात्र एक लक्षात घेतलं पाहिजे आपण की जसं महाराष्ट्राच्या बाबतीत विश्लेषण करताना आपण विदर्भाचा वेगळा विचार करतो, पश्चिम महाराष्ट्राचा वेगळा, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण आणि महामुंबई असा वेगळा विचार करावा लागतो, तसंच हरियाणात आहे.
बर हो हम्म
हरियाणामध्ये गुरगावचा त्या नॅशनल हायवेचा परिसर, जाट लँड जो ओळखला जातो, त्यामुळे मतांची आघाडी ही जी प-, दिसते आता आपल्याला की काँग्रेस दोन टक्क्यांनी पुढे आहे आणि जागांमात्र, जागांमध्ये मात्र आत्ता या क्षणी नऊ जागा कमी आघाडीवर आहे काँग्रेसच्या.
हो हम्म अगदी
फक्त तुम्ही म्हणालात ते तिथं मेख आहे की दर क्षणाला निकाल बदलू शकतात.
अगदी अगदी नाही, नक्कीच. आणि हीच अटीतटीची लढत ही आता पुढच्या तासाभरामध्ये काय आकडेवारी आपल्याला वेगळी दाखवणार आहे की हीच आकडेवारी पुढे सुरू राहील हे बघायचंय.
हजाराच्या आघाडी.
जम्मू काश्मीरमध्ये आत्ता सध्याची जी आकडेवारी दिसतीये त्यानुसार नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेस यांच्या युतीला सत्ता स्थापन करण्यासाठी कम्फर्टेबल मार्ग आहे. मात्र